संसार सागर जो व्यवस्थित पार पडत आहे ते आखतवाड्याचं मिलिंदचं श्रद्धास्थान हनुमान मंदिर. आणि एप्रिल महिन्यात हनुमान जयंतीच्या आधी मिलिंद इथं दहा दिवस भागवत वगैरे लावतो. ते एक महाराज वगैरे त्याच्यासोबत असतात. आणि अशा रीतीनं मिलिंदचा मुलगा, सून, जावई, सर्व नातू सत्मार्गी लागलेले आहेत. आणि म्हणून हे श्रद्धास्थान आपण मान्य क करावंच लागतं. हे नवरीचं घर
तू यायचं काही पाहू.
म्हणजे मिलिंदचा चुलत भाऊ राजू, हे गावाच्या कडेलाच आहे, तो गावातला भाग. आणि हे मिलिंदचं घर भावाच्याच बाजूला. पूर्वी हे मातीचं होतं, आता ते चांगलं स्लॅबचं झालं आणि आतमध्ये सुद्धा चांगलं फ्लॅटसारखं सेल्फ कंटेंट झालं. तर असं हे आता गाव बदलत आहे आणि म्हणून मी हे तुम्हा लोकांना दाखवण्यासाठी शूटिंग केलं. संजय गाईगवार, गोठा, खताचे खड्डे, वावरं, आता ह्या गोष्टी कशा सर्व नजरेआड झाल्या. फक्त ब्लॉकचे तोंड तोंड पहा, त्यांचे रंग पहा. आणि म्हणून मला इकडे हे दोन मिनिट वीस सेकंदाचं शूटिंग करावं वाटलं. आमचं आयुष्य अशाच कौलारू घरांमध्ये गेलं, परंतु आता हे जे आहे आखतवाडा, इथंसुद्धा आता अशी घरं फार क्वचित उरलीत. बहुतांशी सिमेंट ट्रान्सफॉर्मेशन झालेलं आहे. आणि म्हणून ही कौलं पाहून मला राहवलं नाही गेलं आणि मी तुम्हाला हा मेसेज देत आहो.